आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या मोठी चैत्र अमावस्या, याला दर्श अमावस्या म्हणून देखील ओळखली जाते. तर या अमावस्याच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहेत, त्या वस्तू टाकल्याने आपल्या घरातील नकारात्मक शक्ती, पितृदोष, करणी बाधा, शत्रुपीडा नष्ट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. यासाठी आपल्याला ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. आपल्या घरामध्ये बघा, अमावस्या तिथीला खूप महत्त्व दिलं जातं. अमावस्या तिथीला आपण जर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान दान केले तर त्याचे खूप पुण्य मिळते असं म्हटलं जातं. तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका. तर बघा, आज अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटां एक्केचाळीस मिनिटानंतर चैत्र अमावस्या म्हणजे दर्श अमावस्याला प्रारंभ होणार आहे आणि उद्या सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. तर आपल्याला उदय तिथीनुसार उद्याचीच अमावस्या आपल्याला पकडायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदयतिथीलाच खूप महत्त्व दिलेलं आहे, त्यामुळे उदयतिथीलाच आपल्याला अमावस्येच्या पा अमावस्येला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर ह्या वस्तू कोणत्या आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. तर उद्या मोठी चैत्र अमावस्या आहे, तर अमावस्येला आपण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान दान पितरांना जर तर्पण केले तर त्याचं पुण्य आपल्याला जे काही पितृदोष लागलेला आहे ते दूर होतात. आपल्या घरात खूप नक खूप नकारात्मक शक्ती आहे, पितृदोष आहे, करणी बाधा, शत्रुपीडा आहे, त्या जर नष्ट करायच्या असेल किंवा आपल्या घराला सात पिढ्यांचे दारिद्र्य असेल ते दूर करायचे असेल तर आपल्याला ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून उद्या आंघोळ करायची आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आपल्याला ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. घरात खूप नकारात्मक गोष्टी आहे, पितृदोषामुळे घरात लक्ष्मी टिकत नसेल, आपले जे काही शत्रू आहे त्यांचा ते आपल्याला त्रास देत असतील किंवा कुणी काही करणी बाधा केलेली असेल तर त्यातून सुटका आपल्याला करायची असेल तर आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. सर्वात पहिले आपल्याला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं प्रत्येक वेळी शक्य नसतं, त्यासाठी आपण काय करायचं आहे, घरी गंगाजलाची बाटली आणून ठेवायची आहे. ही बाटली आपल्याला कुठेही पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये उपलब्ध होईल, तिथून ही बॉटल आपण आणायची आहे आणि आपण उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल टाकल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. खडे मीठ आपल्याला जे काही नकारात्मक शक्ती आहे, जे काही नकारात्मक गोष्टी घरामध्ये आपल्यामध्ये प्रवेश केलेला आहे ते दूर करण्याचं काम खडे मीठ करत असतं, त्यामुळे खडे मीठ देखील आपण टाकायचं आहे. आणि एक आपल्याला तुळशीचं पान देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या टाकायचं आहे. आपल्या घराला खूप असा पितृदोष लागलेला आहे, पितृदोषातून मुक्तता हवी असेल तर त्यासाठी आपल्याला चिमूटभर काळे तीळ देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आपल्याला कोणी काही करणी बाधा केलेली आहे, आपल्याला सात पिढ्यांचे पितृदोष लागलेले आहे, त्या दूर होण्यासाठी उद्या आपल्याला थोडंसं खडे मीठ देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. आपल्याकडे लक्ष्मी टिकत नसेल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत नसेल तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि ह्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे. आपण ह्या वस्तू प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता. लहान मुलं खूप चिडचिडपणा करत असतील किंवा द सा सतत किरकिरपणा करत असतील, रडत असतील तर त्यांच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू टाकू शकता. त्याचप्रमाणे घरात आजारी व्यक्ती असेल, वारंवार आजारी पडत असेल त्यांच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून तुम्ही आंघोळ करायची आहे. अशाने जे काही नकारात्मकता आहे किंवा पितृदोष आहे, करणीबाधा आहे, शत्रुपीडा असेल त्या दूर होतील आणि आपल्या घराची प्रगती होईल. आपण बघा अमावस्येला माता लक्ष्मीची देखील पूजा करत असतो, तर उद्या आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देखील काही सेवा करायची आहे आणि उद्या आपल्याला ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. नक्कीच जे काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या दूर होतील. आपल्या घराला सात पिढ्यांचे पितृदोष लागलेला आहे किंवा काही शत्रुबाधा आहे त्या दूर होतील आणि आपल्या घराची प्रगती होईल. तर उद्या मोठी ही चैत्र अमावस्या दर्श अमावस्या आलेली आहे, तर नक्कीच प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका. घरातील सर्व बाधा अडचणी दूर होतील. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.